जन्मो जन्मी तुझा दास. काय मालक आहे सज्जनांनो. दादा एक बारीकसा पुरावा सांगतो आणि पूर्णविराम करतो. इथून पुढे जे बोलन ती संस्थांची सेवा. पुढचे 10-5 मिनिटं ती संस्थांची सेवा. एक भजन्या, एक वारकरी नालायकाच्या हातात सापडला. का तुकोबाराय दास व्हायचं म्हणतात. नालायकाच्या हातात सापडला. तो नालायक होता कुंभकर्ण. त्याला नालायक म्हणण्याची गिरगावकराची पात्रता नाही. पुराण म्हणतोय, मी नाही म्हणत. माझी लायकी नाही त्याला नालायक म्हणायची. त्याच्या हातात एक वारकरी सापडला. त्या वारकऱ्याच्या अंगामध्ये भक्तीचा सुगंध होता. काका, भक्तीचा सुगंध आहे. का रे म्हणे, कोणाचा दास आहेस? प्रभू रामचंद्राचा दास आहे. अरे तू ज्याचं दास्यत्व करतो तो तुला झाडाचा पाला खाला देतो. तू ज्याचं दास्यत्व करतो तो मालक तुला झाडाचा पाला खाला देतो. प्रभू रामचंद्राच्या आजोबाच्या काळातले एक राजे होते. त्या राजाचं नाव होतं चक्रवेन नावाचा राजा. काही आनंद रामायणामध्ये सुद्धा काही काही प्रभाग आले. या काळातल्या एका साधूनी वर्णन केलंय, अरे तू रामचंद्रांचा दास आहेस आणि तो रामचंद्र तुला पाला खाण्यासाठी देतोय. पहिला प्रश्न केला, पाण्यातला मासा पाण्यात जिवंत राहू शकतो का गावरान तुपात? ग्रता माझी मिन रे घ्रता माझी मिन. 700-800 रुपये किलोचं तूप काका. दादा मासा टाकला की मरतो, पाण्यात टाकला की जगत. अरे मग आम्ही वानर आहेत ना, वानरांनी पालाच खावा, आम्हाला काय करायच्या तुपात भिजलेल्या चपात्या.
तुम्हाला एक सांगू का, पोळ्याच्या दिवशी शहाण्या मालकानं बैलाला गुळ चारावा, गुळ चारावा, गुळ धमक असेल तर. हो, पानचटपणानं लिंबा इतकं पुरण घाली तू चपातीत आणि बैलाला म्हणतो खा पुरण पोळी. धमक असेल तर बैलाला गुळ चारायचा. कणकीत आणि हरभऱ्याच्या डाळीत मिसळून घातलेला गुळ किंवा साखर पशुसाठी घातक असते. धमक असेल तर रोज सकाळी हरभऱ्याची डाळ भिजून खाऊ घाला, बैलाची उष्णता कायमची संपती. धमक असेल तर धमक असेल, धमक असेल तर गव्हाचं पीठ मळून त्याला तूप नाही तर तेल लावून त्याच्या कणकीचे गोळे खाऊ घाला. हे पुरणंती एकत्रित खाऊ घातले की त्याच्या जठरासाठी घातक आहे. गुळ खाऊ घाला, तुकोबरायन खाऊ घातला होता. पहिला प्रश्न केला, आम्ही वानर आहेत, पशु आहेत, वणीचे पाले खाईरा, पाला खाणार आहेत आम्ही. मग आम्हाला पाला खाण्यासाठी या सृष्टीवर त्यानं नाना प्रकारच्या झाडाची रचना केली. तो आमचा मालक आहे, तो आमचा मालक आहे. एक शपक पुरावा आहे, स्मरणात येईल ना, जाऊ दे. काय सुंदर सृष्टी रचलीस म्हणून एका कवीनं फार गोडसं वर्णन केलेलं आहे. नाम तुम्हारा पालनहारा, असं काहीतरी, कब तेरा दर्शन
कब तेरा दर्शन,
दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा,
होगा, जिसकी रचना इतनी सुंदर.
नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा.
हा शपक आहे बरं, नंतर कोणी वकालत करायची नाही. मी अगोदरच सांगितलं, गाठ्यातलं नाही, कानाला गोड वाटतं. पूर्वीच्या काळातली गाणी पण गोड होती बरं दादा. काका तुमच्या लहानपणची गाणे लावण्या पण गोड होत्या काका तुमच्या लहानपणी. हो, हाताची गाणे पण इतकी हलकट, अरे हे ऐकणारे किती हलकट असतील रामजानी. मला असं वाटतंय गाणे लिहिणारा इतका पानचट गाणे लिहायलाय, पानचटपणा पण म्हणला मो नाव देऊ नका, ह्या गाण्याला पानचट म्हणू नका, पानचटपणा पण लाजायलाय, इतके पानचट गाणे. आणि ते गणपतीपाशी वाजवायचे आणि ते जगदंबेपाशी वाजवायचे. पानचटपणा पण लाजू लागला काय काय पानचटायला. गाणे होते पूर्वीच्या काळात. काय गाणी गायली काय काय लोकांनी, गोड गोड काय कविता गायल्या.
कोलगीतुऱ्याचे गाणे होते, कोलगीतुऱ्याचे गाणे. आम्ही एकदा जवळ्याला गेलो, जवळ्या जिवाजी बाबा जवळ आहे, खंडेरायाचे भक्त आहेत जिवाजी बाबा. आणि मग ते तमाशा आलता. आता कुठे तिकीटाला पैसे येत, पण मग ते तमाशा उघडा करीत होते. ते गाणे संपल्यावर, ते घाण काम संपलं ना, मग ते पडदेवरी करीत होते, त्याला ओघ म्हणत होते. ओघ, ते ओघ जीवनात एकदाच पाहिला. माणसानं निमूटपणे सांगावं, आहे का नाही? सांगितलं पाहिजे, एकदाच पाहिला, चांगला होता. पण त्या ओघामध्ये नामदेवरायाचं लग्न दाखिलतं, नामदेवरायाचं लग्न, बिदरचा बादशाह आणि ते सगळं दाखिलतं. पण मला एक जण म्हणला, हे ओघ पाहण्यासाठी आधीच पाहावं लागतंय. अरे आधीच पाहिल्या मग सारा धिंगाणाच असतो बाप्पा, नकोच. हे आधीच पाहणाऱ्याला 250 मशाली सोन्याच्या होत्या काका. एक एक मशाल 1.75 1.75 किलो सोन्याची एक मशाल, अशा 250 होत्या. तो आधीच जास्त पाहत होता. गंगाबाई नावाची नृत्यांगना होती आणि तिचा नाच काम जास्त पाहत होता. कांदा आणि भाकर पण नाही भेटली मरताना. हो, तो 250 मशालेवाली ती हा हाल. तर गिरगाव करतो बापा, कोण्या म्हशीच्या कासातला गोचिड कवा बागडा येईन चापका आणि काही मेळ लागायचा नाही बाळ्या, तू कशाला आधीच पाहतू? टकटक दिसायले तर आधीच पाहणारे 7-8 जण. घेऊ तुमचे नाव, उभा राहा तुम्ही चौघ जण, सांगूच नका, तुम्ही अंधारात कार्यावळीत होतात. मला दिसायले चेहऱ्यावर तुमच्या, माग कोण नाही, तुम्हीच. पण तरी पण हसायतले. विठाला विठाला विठाला. गोड काळ होता, गोड. अहो, जात्यावरली गाणे जर पूर्वीच्या काळातली महिला म्हणायची तर त्या जात्यावरल्या गाण्यावर तत्व होतं, काहीतरी आठवायचं. पूर्वीच्या काळात सत्यनारायण महालक्ष्मी पूजापाठ असेल तर एक सुवासीन दुसऱ्या सुवासिनीपाशी उखाणा घेत होती, त्याच्या मागं तत्व होतं दादा. आता तत्व सगळं दळून टाकलं, दळून टाकलं. काय गाणे होते, काय पुरावा होता, काय कविता होत्या. असो, अरे पाण्याशिवाय मासा जगू शकत नाही, त्यानं निर्माण केलेली सृष्टी आहे, तिच्यावरला आम्ही पाला खातो. जी वा, एक काम करतो, कुठल्या कुठल्या झाडाचा पाला आवडतो, कुठले कुठले फळं आवडतात. इंद्राला सुद्धा आमच्या पुष्पवाटिकेत, फळाच्या वाटिकेत येण्याची हिंमत नाही. अशी वाटिका आमच्याकडे, त्या वाटिकेला एक जंबू नावाचा माळी सांभाळायला ठेवलाय. जंबू नावाच्या माळ्याला बळ किती होतं माहिती होतं दादा? 1132 हत्तीचं बळ एकट्यालाच. लोक म्हणते गिरगावकराच्या गोळ्या संपल्या ककडे.
1132 हत्तीचं बळ त्या जंबू माळ्याला. मारुतीरायाला घाम सोडा होता त्यानं, मारुतीरायाला घाम. मग मारुतीरायाची ताकद कोणाला सांगता येते का? मग मारुतीरायाला घाम फोडा तो साधा माळी असेल का जंबू माळी? 1132 हत्तीचं बळ होतं. काय इंद्राची मायविली तिथले फळं न्याला. आणि अशी वाटिका आमच्याकडे वाटेल ते फळ खात जाय, पण आमच्या दादाचा दास होय. ते म्हणला नाही इकडे. एक काम कर म्हणले, फळाची वाटिका तुझ्याच नावची करतो तरी होत नाही म्हणला. एक काम कर म्हणला, 25% लंका, 7 कोटी घर आहेत ना, 7 कोटी.